Hello friends, today we are going to learn My English Book Grade one. Page number three. Topic name is My Home. Home म्हणजे घर, माझे घर. Where have you seen these things? Where have you seen these things? तुम्ही या वस्तू कोठे पाहिल्या आहेत? कोठे पाहता? कोणत्या वस्तू आहेत पहा. Fan, table, glass. F A N fan, T A B L E table, G L A S S glass. घरामध्ये आपल्या या वस्तू असतात ना? तर in my home I can see these things or in classroom also. क्लासरूममध्ये पण, वर्गामध्ये पण टेबल असतो, फॅन असतो, हो ना? ठीक आहे. पुढे पहा. Look, listen and show. पहा, ऐका आणि दाखवा. तर पहा, या पेजवरती एक पिक्चर दिला आहे, चित्र आहे. या चित्रात काय दिसत आहे तुम्हाला? This is grandfather. Grandfather आहे म्हणजेच आजोबा. आजोबा काय करत आहेत? तर आजोबा काय करत आहेत? टी व्ही पाहत आहेत. Watching T V. आणखी काय काय आहे या घरामध्ये? तुम्ही सांगा आपल्या टीचरला, मॅडमला. दरवाजा डोर, चेअर, चेअर, मॅट चटई, टेबल, टेबल वर काय आहे? Newspaper, glass. Here is also one table, flower pot, window, clock, sofa, cupboard. हे काय आहे? ए सी. आणखी तुम्हाला वेगळं काय दिसत आहे ते मॅडमला सांगा. तर स्पेलिंग वाचूया आपण. D O O R door, D O O R door, दरवाजा. C H A I R chair, C H A I R chair खुर्ची. S O F A sofa, S O F A sofa.
V A S E vase म्हणजे फुलदाणी. C L O C K clock. C L O C K clock भिंतीवरचे घड्याळ क्लॉक. आणि हातामध्ये हातामध्ये जे घड्याळ असते त्याला वॉच म्हणतात, वॉच. आणि भिंतीवरचे clock. Window. W I N D O W. W I N D O W window खिडकी. C U P B O A R D cupboard. C U P B O A R D cupboard कपाट. T E L E V I S I O N television. T E L E V I S I O N television म्हणजे T V. Thank you. Video समजला असेल टॉपिक तर लाईक करा, शेअर करा. Please subscribe my channel. Thank you friends. Watch more videos on new syllabus. नवीन अभ्यासक्रमाचे सर्व व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. Thank you. Bye.